नमस्कार मित्रांनो, आत्ता मी आहे गुंदवली स्टेशनवरती आणि हे पाठीमागे जे माझ्या बघताय हे आहे मेट्रो स्टेशन. मेट्रोतून पहिल्यांदा प्रवास करायचा आहे आपण. बघूया कसा होतो हा एक्सपिरियन्स. आणि 30 रुपयाचं तिकीट आहे. एक 15 किलोमीटरचा डिस्टन्स आहे. 30 रुपयाचं तिकीट आहे आणि ते मी आता ट्रॅव्हल करणार आहे. बघूया कसा होतो एक्सपिरियन्स, मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करतो. मेट्रो पण आता आपण बघूया कशी आहे, मस्त जबरदस्त असणार आहे आणि व्हिडिओसुद्धा जबरदस्त होणार आहे. इकडे आहे निक्स आणि ही आहे मेट्रो. आम्ही मेट्रोमध्ये फायनली बसलो आहे आणि मेट्रोचं तिकीट जे मिळाले 30 रुपयाला. मेट्रो तुम्हाला मी थोडी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि
तर समोर ही जी स्क्रीन आहे ह्याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय, पाठीमागचे स्टेशन आणि पुढे येणारे स्टेशन.
हीच ती ट्रेन ज्याच्यात आपण बसून आता आलोय, उतरलोय आता आपण. मेट्रोचा एक्सपिरियन्स जबरदस्त होता. आतमध्ये फुल AC आहे. वाव, मस्त. 30 रुपये तिकीट आहे फक्त आणि 30 रुपयेमध्ये ACत बसून ट्रॅव्हल करायचं आहे. कुठं आपली रेल्वे जुनी आणि कुठं ही मेट्रो. मेट्रो याला का म्हणतात हे आत्ता कळलं. एक नंबर आहे.
तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तुम्हाला मेट्रोमधून प्रवास करताना समोर स्क्रीनवर जे दिसतं हे आहे मेट्रोचं तिकीट. त्याच्यावरती एक असतो QR code. जो QR code आपण एंट्रीच्या ठिकाणी आणि एक्झिटच्या ठिकाणी स्कॅन केल्याशिवाय आपल्याला आतमध्ये प्रवेश नाही. तो
बघितला.